नवरात्रीमध्ये घटस्थापनेसाठी आपण घर आपण सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर देव जिथं आपण देव्हारा ठेवलेला आहे तिथं देव्हारा सगळा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथला सगळा जी परिसर आहे तो सगळा स्वच्छ करायचा आहे. जी देव्हारा आहे तो देव्हारा तुम्ही स्वच्छ करायचा आहे आणि मग त्या देव्हाऱ्यावर आपण एक लाल कापड अंथरायचं आणि घटासाठी आपण एक पाट ठेवायचा, पाटावरसुद्धा लाल कापड टाकायचं आहे आणि मग आपण खाऊची पानं घेऊन खाऊच्या पानांच्यावर देव आपण बसवायचे असतात, स्थापना करायची असते. तुळजाभवानी, चौंडेश्वरी, गणपती बाप्पा, कृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणी आणि दत्त महाराज हे आमच्या घरात आहेत. ते आम्ही सगळ्यांची स्थापना हे आम्ही त्या पानावर, खाऊच्या पानावर करतो. देवारावर खालच्या बाजूला पानं सगळी टाकली अंथरलेली असतात आणि त्या पानावर तुळजाभवानी, दुर्गा माता, यमाई माता, चौंडेश्वरी माता, खंडोबा देवता आणि सिद्धनाथ हे सगळे कुलदेवता आमचे आहेत. त्यांचे टाक आम्ही त्या सगळ्या पानावर ठेवलेले असतात, ते पुजलेले असतात, त्यांची स्थापना केलेली असते. आमच्या घरी पिंड आहे, त्या पिंडीची स्थापनासुद्धा आम्ही करतो. त्याचबरोबर खंडोबाराया आमचे कुलदेवता आहेत, त्यांचीसुद्धा स्थापना आम्ही त्या पानावरच करतो. शंख आहे, पहिल्यापासून शंखाची पूजा आम्ही पानावर करतो. निरांजन आपण घेतलेलं आहे, निरांजन तेही पानावर ठेवायचं आहे. नंदी आहे, नंदी घंटी हे सगळं आपण पानावर ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हे सगळ्या देवतांची पूजा करून घ्यायची आहे. देवाचे फोटो आहेत, त्या फोटोंनासुद्धा आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून त्यांना गंध लावायचा आहे. प्रत्येक देवतेला गंध लावायचा. आमच्याकडं गोपीचंदाचा आम्ही गंध लावतो आणि नंतर मग त्याच्यावर हळदी कुंकू, स्त्री देवतांना हळदी कुंकू आणि पुरुष देवतांना अष्टगंध हे आमच्याकडं आम्ही नेहमी लावतो. तर अशा प्रकारे सगळी पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे पिंड आहे त्या पिंडीला आम्ही जलार्पण करतो. जलार्पण करून त्याच्यावर परत गंध वगैरे लावतो. त्याच्यानंतर मग आपण फुलं जे असतात ती फुलं सगळ्या देवतांना व्हायचे. लाल फूल ह्या देवी देवता आहेत त्यांना लाल फूल, पिवळं फूल व्हायचं आहे. कृष्ण महाराज आहेत त्यांना कृष्ण, विठ्ठल रुक्मिणी आणि दत्त महाराजांना गोकर्ण तिचं फूल म्हणजे गोकर्णीचं फूल वाहतो आणि बाकीच्यांना सगळे पांढरी फुलं वाहिली जातात. जे शंकर महादेव आहेत त्यांना पांढरी फुलं वाहिली जातात. गणपती बाप्पांना लाल फूल दुर्वा आम्ही कायम रोज दुर्वा वाहतो आणि अशा प्रकारे आपण पिंडीलासुद्धा आपण पांढरी फुलं व्हायची आहेत. खंडोबा देवतांना पांढरी फुलं व्हायची आहेत, शंखाला पांढरी फुलं व्हायची आहेत, बरोबर त्याबरोबर घंटी आणि निरांजन यांनासुद्धा आम्ही पूजतो आणि त्यांनासुद्धा पांढरी फुलं वाहतो. असा हा नंदादीप आहे. जो नंदादीप आपण लावणार आहे घटासाठी, तो नंदादीप तुम्हाला तो दाखवलेला आहे. तर नंदादीप कसा प्रज्वलित करायचा याचा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्याचबरोबर असा घटाची जी आमची स्थापना असते ते अशा पद्धती अखंड नंदादीपाची स्थापना केलेली असते आणि त्याच्याबरोबर तुळजाभवानीच्या फोटोलासुद्धा हार वगैरे घालून सगळं केलेलं असतं. आणि अशा प्रकारे आपण हे सगळं करून मग आरतीची तयारी करायची असते. आरती, प्रसाद, कापूर, उदबत्ती सगळं करून आरतीची आपण तयारी करून आरती म्हणायची आहे.
माता की जय, चौंडेश्वरी माता की जय, महालक्ष्मी माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांग सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन तारिक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी गुणी पाहता तुझा इथे नाही, चारी शब्दा पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वरेश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, कलशेन आनंद पूजन भावे वाणी म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरुं त्वमेव, कायेन वाचा मनसा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं राम देवा. ओम राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे काम कामाय मह्यं कामेश्वर दातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं समंत पर्याय सात सर्वभौम सर्वायुष अंतरा परार्धात पृथिवी समुद्रपर्यंताय एक रणती तदश्लोको विगतो मरुतो परविश्वासंगये आविष्यतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति. ओम गं गणपते नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. अंजनीजाय वायुपुत्राय धीमहि तन्नो वीर प्रचोदयात्.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः. दुर्गा माता की जय.